धन्यवाद मॅडम तुम्ही आल्याबद्दल. आणि तुम्ही कधी जोडलात, नाव, तुमचं शिक्षण सगळं सांगा. सुरू करू शकता तुम्ही.
आत्मवंदन सगळ्यांना, ब्रह्मांडीय ऊर्जेला नमन. आत्मवंदन मॅडम. मला ज्यांनी जोडलं, विहंगमला जोडलं, अशी माझी मैत्रीण प्रतिभा जाधव यांना सुद्धा नमन आणि खूप खूप ग्रॅटिट्यूड. कारण ध्यानामध्ये यायला त्यांचा खूप सहभाग आहे माझ्यासाठी. कारण मी तेव्हा आजारी होते आणि आजारी असल्यामुळे मग त्यांनी मला सांगितलं की तू असं असं एक कोर्स एक करून बघ. मग मी केला आणि 2-2.5 वर्ष झाले मी तेव्हापासून आपल्या ध्यानाशी जोडलेले आहेच. माझं मी आता MA करते.
madam एक मिनिट, पण आता तुमचं कर्तव्य आहे की त्यांना पुढे आणणं. त्यांनी तुम्हाला जोडलंय पण स्वतः काही म्हणजे काहीच केलं नाही.
हो हो
मध्ये पण मी तुम्हाला सांगितलं, सोल ग्रुपमध्ये दिलं होतं, त्या हो म्हणाल्या, तुम्ही हो म्हटल्या, पण काही नाही.
हो.
रबर बँड जसा असतो ना की ताणला की लगेच जातो, तसं त्यांचं मी 2 वर्ष बघतीये. करायचं म्हणतात, हो आता करणार, पण काहीच करत नाही. काही म्हणजे काहीच नाही. 1-2 दिवस सुद्धा अटेंड करून बघत नाहीत. तर हे काम तुमचं आहे आता त्यांना ध्यानाला जोडायचं.
नाही, ते थोडंसं घरातले सांगितलं त्यांनी मला प्रॉब्लेम्स त्यांचे, पण त्यांना
काय मॅडम, पहाटे काय कार्यक्रम असतो? 4:30ला काय प्रॉब्लेम असू शकतो? हेडफोन असला तर काही प्रॉब्लेम येणार नाहीये.
त्यांना
एक हेडफोन हां.
बोलले मी त्यांना,
सगळे मनाचे मनाचे अडथळे ते तुमच्या काउन्सिलिंगनीच तुम्ही दूर करा.
पण माझा प्रयत्न
हां, बोला पुढे आता, बोला.
चालू आहे.
हां.
<laughs> मी आता MA करते, सेकंड इयरला आहे आणि ज्योतिषचा पण क्लास चालू आहे. थोडंसं समजतंय अजून चालू आहे.
MA कुठल्या विषयात करता?
मराठी.
बरं बरं, ठीक आहे. हां.
मराठी विषयात मी MA करते. आणि सगळ्यात प्रथम मी सगळ्यांना, म्हणजे ज्यांनी ज्यांनी हे ध्यानाचे सेशन घेतले ना, खरंच खरंच खूप खूप धन्यवाद, खूप खूप ग्रॅटिट्यूड. कारण ना तुम्ही जी ही शृंखला मॅडम चालू ठेवली ना ध्यानाची, त्याच्यामुळे खरंच खूप एनर्जी, म्हणजे कुठे मन भटकायला नको, कुठे जायला नको, असं वाटतं ह्याच्यातच रमावं. खूप छान वाटतं, रोज रोज ऊर्जा मिळत असते आणि छोटे मोठे का अनुभव असे ना, पण रोज येत राहतात. पुन्हा तुम्ही म्हणता की दुसऱ्यांना देणं, दिल्यामुळे आपले प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात, तर हे सुद्धा खरं आहे. जेव्हा मला पण खूप प्रॉब्लेम्स आले, स्लिप डिस्क पण झाला आजार, आणि मला असं वाटलं की आता काय म्हणजे काय करणार ना, कुठे बाहेरही जाऊ शकत नाही, काय करू शकत नाही, पुस्तक वाचायचं झोपूनच वाचायचं, काय करायचं तर झोपूनच, सगळं स्लीप बेड रेस्टच होता. तेव्हा असं मनात आलं की नाही, हे ध्यानाचे सेशन असेच चालू राहिले पाहिजेत, अगदी मी फिरायला लागले तरी पण चालू राहिले पाहिजेत. आणि अजूनही सेशन चालू आहेत आणि मी जाते आता, बाहेरही जाते, गाडीवरही जाते.
चालू आहे. म्हणजे बऱ्यापैकी मी खूप कव्हर झाले आणि प्रत्येक वेळेस अफर्मेशनमध्ये मी ठीक आहे, मी सुदृढ झाली आहे, मी चालते आहे, हे सगळे अफर्मेशन मी टाकत होते आपल्या व्हर्टेक्स वॉटरमध्ये सुद्धा. आणि रोजचं माझं ते बोलणं असायचंच की मी सुदृढ झालेली आहे वगैरे असं. आणि सोल ग्रुप बद्दल, सोल फॅमिली बद्दल बोलायचं.
एक मिनिट हं, एक मिनिट. इथे मला बोलायचं आहे तुमच्या स्लिप डिस्कबद्दल. कसं असतं माहिती का, आयुष्यात आपल्याला जे रोग निर्माण होतात, बेड रेस्ट येते, काय येते, हे काही शिकण्यासाठी येतं. आणि आपण त्यातनं शिकून पुढं त्या चुका केल्या नाही पाहिजेत परत. की जसं स्वतःला एक विश्रांतीचीही गरज असते. ॲक्चुअली शारीरिक काही नसतंच. सगळं हे मानसिक लेव्हलवर आपल्या ऑरामध्ये आपण क्रिएट केलेलं असतं. आणि इथे तुम्ही जे काही क्रिएट केलं स्लिप डिस्क म्हणा, हे म्हणा, ते मानसिक विचारांनी झालं, काही असतील तुमच्या आजूबाजूच्या गोष्टी. याच्यामध्ये तुम्हाला बेड रेस्ट त्याच्यासाठीच दिली, की तुम्ही या ध्यानाला जोडावं. की आता माझ्याजवळ काही पर्यायच नाहीये, मग मला बेचैनी होतीये, माझ्याजवळ वेळच वेळ आहे. या ह्याच्यातून तुम्ही जोडला गेलात का, तर ते तुमचं प्रारब्ध होतं, ते तुमचा सोल कर्म असतो. आपण सोल पर्पज घेऊन आलेलो असतो जन्माला. मग ते शिकवणूक लर्निंग होत होत आपण सोल पर्पजला जोडले जातो. जर त्याच्यावर तुम्ही सिंहावलोकन आत्ता आपण करतोय ते केलं तर. तर याच्यातून तुम्ही ध्यानाला जोडला म्हणून तुम्ही मॅडमचं ऐकलं, जाधव मॅडमचं. तर याच्यातून तुम्हाला जी शांती मिळाली आणि तुम्ही स्वतःला इन्स्ट्रक्शन दिल्या की मी उठाय फिरायला लागले तरी मी ह्याला जोडली जाणार. महत्वाचं तुम्ही जे वाक्य बोलला की हेच करावंसं वाटतंय, बाकी काही करावंसं वाटत नाही, असं अनेक जणांना वाटतं. पण याचा अर्थ त्यांनी उलटा घेतला. तुम्हाला सांगते, आपल्या ग्रुपमध्ये असे बरेच जण आहेत की इथे जोडल्यावर त्यांना असं वाटतं की कार्यक्रम सोडायचे नाहीत, सगळे कार्यक्रम करायचे आणि मग कार्यक्रम अटेंड करतात, खूप छान वाटतं, शांती मिळते. पण परत मग वाटतं हे नाही झालं माझं, ते नाही झालं, आणि मग तिथे झालं नाही म्हणून खंत निर्माण होते. मग मला फिरायला नाही आलं किंवा मला कोणी बोलवलं होतं लग्नाच्या ह्याला त्याला नाही जाता आलं, अशा काही गोष्टी मग परत तिथे खंत आणि मग द्वंद्व निर्माण होतं की मला वेळच मिळत नाही, मला वेळच मिळत नाही. पण ह्या लोकांना मी खूप वन टू वन सांगितलं, अरे ते मायाजाळ आहे, या सगळ्या मायाजाळातनं भरकटणं तुमचं बंद करण्यासाठी तुम्हाला योग्य मार्ग मिळालाय आणि योग्य मार्गावरून तुम्ही ढासळू नका, शंका निर्माण करू नका. तर असं कधीही स्टेज येत नाही आयुष्यात की आपण जे काही करतोय ना ते आपल्याला खूप छान वाटतं, आपण हेच करतोय योग्य आहे. मनाची ती कंडिशन असते की दुरून डोंगर साजरे, आपण पळत्याच्या मागं म्हणजे धावतो, नको त्या गोष्टींच्या मागं धावत सुटतो. तर इथे आपण समाधान मानलं पाहिजे. आपल्याला हे जे आयुष्यात मिळालं याला जर आपली व्हॅल्यू आपण दिली तर ती गोष्ट आपल्याला व्हॅल्यू देणार आहे.
तर इथे तुम्ही योग्य विचार केलात आणि योग्य मार्गावर टिकून राहिलात, हे फार छान तुम्ही केलं. आणि स्लिप डिस्क तर हे निमित्त होतं तुमच्या प्रारब्धाला तुम्हाला योग्य मार्गावर जोडण्याचं, ते तुम्ही अनुभवलं. आता डिस्कंटिन्यू व्हायचं नाहीये, कारण डिस्कंटिन्यू व्हायला खूप मोह असतात, आळस असतो.
नाही.
पण आपण बघितलं त्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं की डिस्कंटिन्यू झालं की झिरो येतो. आपण जे जे काही मिळवलं आपल्या शरीरात, आपल्या विकासामध्ये, ते परत झिरो होणार आहे.
हो.
याला कंटिन्युटी काही वर्षांची तरी दिली पाहिजे. त्यामुळं पहाटेची वेळ त्यासाठी आपण ती सिलेक्ट केली की कुठल्याही प्रापंचिक अडीअडचणी येऊ नयेत. तिथे एकच अडचण असते की आपली आळस. तर हे तुम्ही करताय, रेग्युलॅरिटी आहे म्हणून तर स्पेशल ग्रुपला जोडलं मी. आणि बाकीचं जे काही एक्सप्रेशन्स आहेत ते पण महत्त्वाचे. तुमचं लिखाण थोडं कमी पडतंय, आज आलात तुम्ही शेअरिंग करायला, पण लिखाण सुद्धा वाढवायचं आहे तुम्हाला. तर करा कंटिन्यू आता सोल ग्रुपचं काही म्हणताय तुम्ही.
हो हो. सोल फॅमिलीबद्दल पण मला सांगावं असं वाटेल की आम्ही स्वतः, तुम्ही म्हणालेलात ना की तुम्ही ध्यान वगैरे असं करा, आणि अमृता मॅडमनी ज्यावेळेस मीटिंग घेतलेली त्यावेळेस मी माझा सांगितलं सोल ग्रुपचा माझा प्रॉब्लेम काय आहे तो. त्या म्हणाले की थोडीशी एनर्जी कमी पडते. मग मी तेव्हा पण सांगितलं सगळ्यांना की आपण सगळ्यांनी अजिबात एकही निगेटिव्ह वाक्य नाही आलं पाहिजे आणि सगळ्यांनी ध्यान करायचं. तेव्हा आम्ही ना मॅडम रात्री करायचो 10:30 ते 11 असे. तुम्हाला पण मी सांगितलेलं की आम्ही असं असं करतोय, पण तुम्ही बोलला की आत्ता सध्या नको, म्हणजे थोड्या दिवसांनी बोला तुम्ही नको, मग आम्ही बंद केलं. पण त्याचे रिझल्ट आले. फक्त तुम्हाला फीडबॅक देणं का राहिलं की तुम्हाला सगळ्यांचा टोटली ह्या 6 जणींचा सगळा फीडबॅक मला हवा होता आणि तो मग मी तुम्हाला देणार होते, पण ते त्याला खूप वेळ गेला आणि काही कोणी बाहेर गेलेलं फिरायला, कोण कुठे लग्नालाच गेलेलं, त्यामुळे ते मला शेअर करू शकल्या नाहीत माझ्या सगळ्या सोल फॅमिलीवाल्या मैत्रिणी.
नाही, तिथे काय चुकलं, सगळ्यात सोल मेंटरचं एक चुकलं की तिथे मेंटॉरशिप दिली होती, म्हणजे तुम्ही सगळ्यांनी लिहिलं असतं तरी चाललं असतं, पण तुम्हालाही मागावं लागलं. एक छोटासा 10 ग्रुपमध्ये तुम्हाला माहिती होतं सगळ्यांचं काय काय झालं, त्यावेळेला तुम्ही पटकन लिहून एकच ओळीत तर लिहायचं होतं, तुम्ही पटकन लिहून देऊ शकला असता, पण एकाही सोल मेंटॉरनी तसं केलं नाही. आणि तुमचं महत्त्वाचं म्हणजे मी ऑब्झर्वेशन सगळ्यांना सांगू शकते, मॅडमना खूपदा मी काढलं ग्रुपमधनं, अनेक ग्रुपमधनं अनेक वेळा मी काढलं, तुम्ही व्यक्त होत नाही, तुम्ही हजर होत नाही, व्हॉटेवर काही काही. प्रत्येक वेळेला काहीतरी मॅडम म्हणायच्या नाही माझ्या अडचणी खूप आहेत, अशा आहेत तशा आहेत. आणि खूप वेळा काढूनही इगो नाही मॅडमचा हट कधी झाला, ते एक मी ऑब्झर्व केलं. नाहीतर एकदा ग्रुपमधनं काढलं की इतका इगो जागृत होतो आणि परत जॉईनच होत नाहीत. तर हे मॅडमच्या बाबतीत झालेलं नाही आहे. खूपदा मी 4-5 वेळा तरी काढलेलं आहे. तर सगळ्यांना माझं हेच सांगणं आहे की जेव्हा मी ग्रुपमधनं काढत असते त्याला ते पॉझिटिव्हली घ्यायचं आहे, त्याच्यात सुधारणा करायची आहे. आपला इगो नाही मध्ये आणून दिला पाहिजे, नाही तर इगो आणला की काहीच आयुष्यात तुम्ही पुढे जाऊ शकणार नाही. आणि ग्रुपमधनं काढणं ही काही एवढी इन्सल्टिंग गोष्टच नाही आहे. तिथे खूप साधी सोपी गोष्ट सांगितली आहे की तुम्हाला जॉईन नाही झालं तर तुम्ही स्वतःहून ग्रुप सोडायचंय. मग तुम्हाला ते पण जमत नाही, तुम्ही वाचता पण सोडत नाही, असं होतं. तर हे काय अवघड गोष्ट आहे का? 3-4 दिवसात एकदा राहायचंय हजर आणि नाही हजर झालं तर ग्रुप सोडायचंय. परत आपल्याला जेव्हा मनाचा निश्चय होईल, आपल्याला जेव्हा अडीअडचणी संपतील त्याला परत जॉईन करायचंय. एवढ्या साध्या साध्या गोष्टी जर तुम्ही करू शकला नाही तर काय होणार आहे? तर जेव्हा मी ग्रुपमधनं काढते तर त्याचं समजून घेणं गरजेचं असतं ना. तर मॅडमना ग्रुपमधनं अनेकदा काढून काय काय बोलूनही मॅडम आहेत, हे फार मॅडमचं महत्त्व आहे. आणि ज्याला सोल ग्रुपचं आलं मेंटरशिप कोण करणार, तर मॅडमना मी लगेच दिली. आधी असं वाटलं मॅडम स्वतः करत नाही तर बाकीचे काय एक्सप्रेस करणार आहेत, पण दिली की मी म्हटलं काही वेळेला अपॉर्च्युनिटी दिलं ना की आपल्याला मग लक्षात येतं, कोणी लिहून नाही दिलं की मग कसं आपल्याला वाईट वाटतं, ते तुम्ही समजून घेतलं असेल मॅडम. त्यामुळे तुम्ही पण लिहिणं कसं गरजेचं आहे हे तुम्हाला कळतं ना, त्यातून गेल्यावरच कळतं.
हो हो.
ठीक आहे, बोला.
आणि आम्ही मग थोडंसं 1 to 1 counselling केलं. ज्यावेळेस 2 वेळा मीटिंग घेतली आम्ही, तर तिथे कोणी बोलत नव्हतं. मग 1 to 1 सुरुवात केली सगळ्यांना फोन करायला. तेव्हा मग मला कळालं ह्यांच्या अडचणी काय, कुठे थांबतंय, कुणाला काहीतरी जास्तच पाहिजे, कुणी समाधानीच नाहीये. मग थोडंसं असं तुमचीच कॉपी केली थोडीशी, सॉरी बरं का, पण थोडी थोडी अशी कॉपी केली आणि सांगितलं.
नाही, सॉरी नाहीये, उलट तोच तर हेतू होता माझा, की जिथे माझा राग येतो, जिथे माझं खटकतं, मग स्वतःवर वेळ आल्यावर तुम्ही त्यापेक्षा भयानक स्थितीत जाता, हे मी बघितलं. देत नाही, देत नाही, मला उत्तर, मॅडम ते देत नाहीत, मॅडम ते देत नाही. अरे पण तुम्ही काय करताय? तुम्ही करा ना 1 to 1 करायला लावा ना. आणि मग आता बघा तुम्ही काय करत नाही त्याला मला कसं वाटतं. आज तर माझा ऑब्जेक्टिव्ह होता त्याच्यात, तर तुम्ही कॉपी करणं गरजेचंच होतं ना.
हां, तुमचीच कॉपी केली थोडीफार.
हां.
तर तुम्ही जसे आम्हाला सांगत होता तसंच ह्या सगळ्या सोल फॅमिलीला सांगत गेले की बाबा तुम्ही आता श्वासावर लक्ष ठेवलं पाहिजे, ओंकार ध्यान करा, सकाळी उठा, सकाळचे सेशन अटेंड करा. पण काही जणांना नाही जमलं सकाळचं सेशन अटेंड करायला, मोस्टली नाही जमलं काही लोकांना.
म्हणूनच ओंकार ध्यान आहे. ओंकार ध्यान तुम्ही रेग्युलर केलं मॅडम. किती महिने केलं तुम्ही ओंकार ध्यान?
मी पहिले करत होते, आता नाही केलं.
केव्हा, किती महिने केलं आधी तुम्ही?
आता
1-2 महिने केलं?
का नाही केलं?
केलं, केलं. पण आता नाही, आता तर जस्ट नाही.
हं. आता नाही, पण तेच सांगते, नवीन असताना गरज आहे. ते किती महिने केलं तुम्ही?
केलं, केलं. 1 महिना केला असेल.
हां, 1 महिना 2 महिने जरी ओंकार ध्यान केलं ना, फार कळायला लागतं माहिती आहे का?
हं.
म्हणून मी नवीन लोकांना काय म्हणते, ओंकार ध्यान मस्ट करतेय मी आता.
हो.
कारण काय आहे, सकाळी जरी असे लोकं ध्यानाला आले ना, तरी जे बदलणार नाही ते ओंकार ध्यान अर्ध्या तासात बदलणार आहे. का? तर रात्रभर तुम्ही झोपणार आहे ना नंतर त्याच्यानंतर. आणि ओंकार हायर लेव्हल साधना आहेच आहे. आणि मॅडमही नीता मॅडम खूप छान घेतात.
बरं.
तर या गोष्टी सगळ्यांनी लक्षात ठेवा. जे जे व्हिडिओ ऐकत आहेत ना, ओंकार ध्यान करूनच सुरुवात करायची आहे ग्रुपला जॉईनिंगची. हळूहळू ओंकार ध्यानातनं बदल लक्षात येतात आणि ध्यानाची बैठक तयार होते. आणि मग पहाटे आपोआप उठलं जाणार आहे, गोडी लागणार आहे. नुसतं पहाटे मोफत आहे म्हणून जर करायला लागलं तर होणार नाहीये. आणि एवढी काय अशी ओंकार ध्यानाची फी आहे? आत्ता किती वाढवली तर लगेच निम्म्यापेक्षा कमी ग्रुप झाले. इतकं आपण पैशाकडे बघायचं का? या गोष्टी तुम्ही लक्षात घ्या. पैशाकडे बघू नका. ओंकार ध्यान काय देते ते लक्षात घ्या. आणि ओंकार ध्यानाने जर नवीन लोकांनी सुरुवात केली तर लवकर सकाळचं ध्यान जमणार आहे. ठीक आहे, कंटिन्यू करा पुढे.
बरोबर आहे. तर असं मी म्हणजे त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी जेव्हा माझं सुरुवात झाली, तेव्हा माझ्या असं लक्षात आलं की माझ्या छोट्या-छोट्या गोष्टी सगळ्या सॉल्व्ह होत चालल्या. म्हणजे मला त्याच्यासाठी अफर्मेशन बोलायचीही गरज भासली नाही, की बाबा मला हे व्हायला पाहिजे, लिहून ठेवायची गरज भासली नाही. जेव्हा मी दुसऱ्याला सांगायला लागले की नाही तुम्ही असं करा, असं 100% होणार. आणि तेव्हा आपलं सोल लव्हचा, सोल लाईटचा प्रोग्राम चालू होता. मग मीही ध्यान करताना, आपलं ध्यान झालं की थोडंसं ध्यान करताना मीही त्यांच्यासाठी ध्यान करायची, की त्यांची विश कंप्लीट व्हावी, त्यांना बरं वाटावं, त्यांचं काय असेल ते पूर्ण व्हावं. आणि माहीतच नाही झालं की माझ्या पण सगळ्या गोष्टी ऑटोमॅटिक कंप्लीट होत चाललेल्या आहेत. आणि आधी सुरुवातीला मला परमिशन होती आपल्या ध्यानाच्या कार्यक्रमासाठी, पण नंतर नंतर मग काही नाही, घरातून सगळेच ओके ओके ठीक आहे, काही नाही, हरकत नाही. अगदी माझी जॉईंट फॅमिली आहे, आमचे 24 जणांचं कुटुंब आहे. एवढ्या फॅमिलीमध्ये मला वाटतं मी आपला गणपती गौरीमध्ये झालेला शिवसरोदयचा क्लास ऑनलाईन झालेला, तेव्हा मी गावाला केलेला होता ऑनलाईन. पण मला कुणी काही बोललं नाही की बाबा तू एवढ्या उशिरा खाली येतेस, एवढं काम असतं घरामध्ये गौरी.